आपण काय करणार आहे, ह्याच्यावर वेगवेगळ्या संख्या लिहिलेल्या आहेत. हे सगळ्यांना दिसतंय का?
होय.
हात खाली करा. आता आपण याच्यावरच्या संख्या वाचायच्या आहेत.
आहे.
आता हे किती लिहिलेलं आहे? हात वर करायचं ज्याला येते त्यानं. तू वाच कृतिका.
एक दशमलव एकोणवीस.
किती आहे?
एक दशमलव एकोणवीस.
आता कोण वाचतंय? तू वाच.
दोन दशमलव एकोणतीस.
किती आहे?
दोन दशमलव एकोणतीस.
शबाश. आता बघा किती आहे. वीरेन.
तीन दशमलव एकोणचाळीस.
शबाश. किती आहे?
तीन दशमलव एकोणचाळीस.
बघा आता किती आहे. सत्यम.
चार पाच पंचेचाळीस.
हा,
चार चार नऊ चार नऊ
तू सांग किती आहे?
चार नऊ एकोणपन्नास. चार नऊ एकोणपन्नास.
किती आहे?
चार नऊ एकोणपन्नास.
आता बघा किती आहे. तू सांग.
पाच दशमलव एक एकोणसाठ.
शबाश. किती आहे?
पाच दशमलव एकोणसाठ.
आता किती आहे?
सहा दशक सहा दशक नऊ एकोणसत्तर.
शबाश. किती आहे?
सहा दशमलव एकोणसत्तर.
सांग बरं
सात दशक सात दशमलव एकोणऐंशी.
किती?
सात दशमलव एकोणऐंशी.
आलं लक्षात सगळ्यांच्या?
हो.
परत एकदा आपण सगळ्यांनी वाचायचं आहे.
आहे.
याच्यावर ज्या संख्या लिहिलेल्या आहेत त्या आपण परत एकदा वाचायच्या आहेत. एक दशक नऊ, दोन दशक नऊ, तीन दशक नऊ, चार दशक नऊ, पाच दशक नऊ, सहा दशक नऊ, सात दशक नऊ.
एकोणवीस, एकोणतीस, एकोणचाळीस, एकोणपन्नास, एकोणसाठ, एकोणसत्तर, एकोणऐंशी.
समजलं सगळ्यांना?